कोणकोण आहे बा सुमित्रा? तिकडे आहे का? असं का? बंद केली झटका मशीन?
काहून बंद केली? डुकरं कमी त्रास देईन.
मग आता का करते मग आता हे आपलं गहू पेरायचे आहे ना आपल्याला ते आता. तर गणेश का म्हणे, ते तेवढी त्याची जागा पा, 1.5-2 एकर जागा आहे. ते उपडून टाकायचे म्हणे, बैल चाल म्हणे. आता बैल झटका मशीन चालू असली का बैल येत नाही अजिबात, हो नाही? तर बैल भेटते. आता हे झटका मशीन बंद करून दिली, संध्याकाळी चालू करून देऊ. खरं जास्त महत्त्व संध्याकाळीच राहते, हो राहते का?
हो.
हां, तर हे दिले बंद करून. आता हे आता कापूस येतो, ते कापूस येथून टाकते आणि मग उद्या परवा मग ते कपाशा काढून टाकायच्या का?
हो.
काढून टाकायच्या, यचवाच करायच्या आणि द्यायचं गहू पेरून.
कोणत्या वावरात?
त्या तिकडल्या, हा, आपल्या पाठीत इकडल्या. जमत नाही? कसं आहे होऊन तरी भावांनो खाले गहू. आता काय?
का?
हा, हो, हो, रस्त्या काठानं.
मग आपली ते खाली
माळी पराठी आहे पाय. आपली खाल्ली पाय. ते जमते, पण आपलं त्यात कापूस येतून नाही. काही काही ते उभे पाय कपाट आहे. नाही जमलं तर ते पाहू म्हणा आपण. जमलं तर आपण ते उपडून पाहू. चाल, का जाते तिकडेच?
चला नाही तर.
हो, तिकडे कापूस येतून टाकू. जागा मोकळी होऊन जाते. तिथे आपण देऊ पेरून गहू काही मग होते.
हो.
होऊन जाते, कसा आहे फायदा. ते आता तेवढी जागा आमची पडली भावांनो, डुकराने आमची कपाशी मळमाळ केली ना, तेवढी आपली नुकसान होऊन गेली.
हो.
पण तिथं काही खाली खाली बोंड आहे, काही काही कोवळे बोंड काही फुटावा आहे ना त्यातले. काय?
का माहित आता.
साल लागून आहे ना असे मोल्यावर तरी साल लागून आहे त्यांना, ते राहिले काही का बोंड?
पण ते का होणार आहे हे आता ते?
इकडे पाहून तर बोलत जा कमीत कमी.
खाली पडली तर का होणार आहे?
मग?
ते पकते म्हणून आता का माहित आहे बोंड?
बस मी पहिले चेक करतो कसे आहे बोंड, मग पाहू आपण, निर्णय घेऊ आपण, याचा नाही याचा. का?
हो.
नाही. भावान, हा?
तेच कापूस येचाच लागते कारण तर उंदरं उतरवते. खाली पडून
आत्ताच ते त्या ताराला झटका, धक्का लागून ते तार ढिला होता, खाली होता लागून टच तार. आता 2 दिवस झोपत नाही भावांनो. रोज रानात झोपू. आता रातचे 11 वाजेपर्यंत येताव, चकरा मारून जाता, आवाज मारून जाताव. तर 2 दिवस नाही आलो तर पाय, तिथं धक्का मारून तार ढिला होता पाय. मग आता अशी गोष्ट आहे आता.